नेतृत्व नाही करायचं, मलाही नाही करायचं, कोणाला नाही करतात ना. ते समाजाचं पट्ट्यावर उभा राहा, मागं सगळे ताकदीनं उभा राहा, त्या माणसाला बळ द्या, चांगलं काम करतोय अन्यायाच्या विरोधात. हा, त्यांना आम्ही वाईट कामासाठी कधीही त्यांना बळ देणार नाहीत आणि राज्यातल्या कोणाला पण एक गरिबाचे प्रश्न उचलले उचलले मग कुठं भ्रष्टाचार झाला त्याचे उचलले, महादेव गीते भैयांचा मर्डर झाला ते उचलले, गीतेंचा विचारला, आंधळेंचा उचलला, देशमुखांचा उचलला, सोमनाथ सूर्यवंशींचा उचलला, वाकोडे बाबांचा उचलला. अरे चांगलं काय करू द्या पोरांना, उभा राहा. पण वाटत नव्हतं की इतक्या लवकर राजकीय सेटलमेंट असू शकते. ठीक आहे हो, आम्ही आहेत, काय त्याला विलाज नाही. पण कुठंतरी त्यांनी आता जरी भेटले असले तरी हेही अभियान लोकमतच्या माध्यमातून आव्हान आहे. मी बघितलं नाही त्याच्यामुळे मी आताही जाहीरपणावरती त्याच्यावरती नाराजी व्यक्त करणार नाही, परंतु त्यांनी पुढं होणार तरी समाजाचं करावं, पण विश्वासघात होऊ शकतो होईल असं वागू नये. हो, आता समाजाचं मला माहित नाही आणि माझं तर अवघडच असतं. समाज काय आहे, माझा भोळा आहे, कट्टर बी लई आहे आणि कोणावर पण विश्वास टाकते आणि एकदा जर विश्वास तुटला आउट, फिरून जवळच नाही करीत. समाज तितका अं, मग कणखर सुद्धा आहे माझा, विश्वास टाकतो मोकळ्या मनाने आणि जर असे दगे फटके बसले तर मग मात्र नीटच करतो. यालाही मराठीच म्हणतात, हे सत्य आहे, याच्यात काय लपून ठेवण्यासारखं नाही. पण मला नाही वाटत धसांनाकडून आम्हाला ही अपेक्षा असण्याचं काही कारणच नाही बाबा, नव्हतीच. कारण तुम्ही आता सरळ सरळ अन्यायाच्या विरोधात लढत होतात, एकानं खून केलाय त्याच्या टीमनं आणि त्याच्यामध्ये खून घडून आणणारा, खंडणी मागणारा, यापेक्षाही जास्त सामूहिक कट संघटित गुन्हेगारी करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो. आणि आज दंड दंड थोपाटलेत धसांनी यांच्या विरोधात. त्यावेळेस अन्यायाला वाचा फुटणार, गोरगरीब ओबीसींवर अन्याय झालाय त्यांनाही फुटणार असं वाटत होतं. परंतु आता हे काय काय त्याच्या नावाखाली काय झाले भेटीच्या माहित नाही. आता मी त्याचं स्पष्टीकरण देऊ शकत नाही, मला संध्याकाळपर्यंत किंवा आज रात्रीतून सगळ्या गोष्टी शंभर टक्के माहीत होतील. आणि मी आहे मराठा, मी खंबीर आहे, हा, काय काळजी करायचं कारण नाही, मी खंबीर आहे. गरिबांना कसा न्याय मिळत नाही, मी खंबीर आहे.
साडेचार तास भेट झाली.
हा काय म्हणले मग कस काय हटल, हटणार नाही म्हणतो तर. अहो इतका क्रूर हत्या झाली केली.
मला तर शॉटच बसला बा. मला खरं आणखी ना खरं वाटत नाही, खरंच नाही वाटत. तुम्हालाही माहिती आहे, तुम्हाला आता पावणे दोन वर्षापासून बघताय. मी आहे ते सडेतोड बोलतो आणि आहे ते करतो, विश्वास टाकतो. आम्ही भोळे येत, आम भोळेपणाचा फायदा, आम्ही साधेपणाचा भावना आणि फायदा हे जर राजकीय स्वार्थासाठी उठलत असले तर मराठ्यांना सावध व्हावं लागत.
बोलतोय मी.
मला तर आता इकडून एक जण सांगतोय की चार घंटे म्हणते, साडेचार घंटे. ठीक आहे बाबा, असू द्या, त्यांचं त्यांना लकलाप काय काय घडलंय ते सांगतीलच आता, लोकांनाही सांगतील, मराठ्यांनाही सांगतील, जनतेलाही सांगतील काय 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 नाही, बघूयात. परंतु पुढं तरी लढावं त्यांनी.
लाईव्ह. हा सर, सांग सांगितलं.
थांब ना, लाईव्ह चालू आहे ना.
सांगितलं सर, सांगितलं.
अवघड आहे, शॉक आहे. काय गोरगरिबांनी आशा ठेवली होती, काय गो
ते हात बाजू का हात हे करतात, ते हात हात बाजू करतात मला.
आता दाख आणि दाखवलंच ना टायमिंगला. ते लय हुशार माणूस, तुम्हाला सोपं नाही ते दिसायला तसा दिसतो माणूस, लय हुशार आहे ते. आपण काय क्लिअर बोलतो, ते का साधा नाही. पाच पाच वेळेस आमदार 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 खासदार मंत्री होतो, म्हणजे साधा माणूस नाहीये ते, लय हुशार माणूस आहे. असे सोपं नाहीये ते, पण हुशारच आहेत ना ते. काय कच्चे काय तुमच्या मनात, हुशार आहे ते. ते भोळ्यापणाचं पांघरून घ्यायचं आपण हे चांगलं नाही, कारण मॅटर लय संवेदनशील आहे. कुठलं मस्साजोगचं, सोमनाथ सूर्यवंशीचं लय संवेदनशील मॅटर आहे. आणि पक्षाच्या दबावाखाली येऊन, कुणाच्या दबावाखाली येऊन तुम्ही जर गोरगरिबांना अर्ध्या रस्त्यातून सोडून देऊन जाल तर हे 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 मोठं अवघड आहे, हे मोठं अवघड आहे.
पाटील पाटील लाईव्ह लाईव्ह
थांब रे एक मिनिट.
मी तरी आणखीन विश्वास ठेवत नाही, त्यांनी मात्र समाजाचा लढा लढावा इथून पुढे तरी अपेक्षा आहे.
बाय लाईव्ह.
ओके दादासाहेब,
मराठा आंदोलन
कधी, कारण मी काय माझ्या प्रामाणिकपणाचा आणि भोळेपणाचा फायदा उचलते. मी आपलं कोणावर विश्वास टाकतो, पण मी माझ्या समाजाचा विश्वासघात होऊ देत नाही. आपण कधी तसं म्हणलो नाही, कधीच म्हणलो नाही आपण, कधीच म्हणलो नाही आपण. मी कधीच म्हणलो नाही त्यांना की तुम्ही असं करा किंवा त्यांना घेऊ नका. पण मी सावध होतो, मला माहित होतं. मी त्याच वेळेस बीडची सभा आठवत असेल तुम्हाला, मोर्चा, त्या दिवशी सांगितलं होतं जोपर्यंत समाजाकडून करते तोपर्यंत समाजाने विश्वास ठेवायचा नाही तर कोपराने ढकलून द्यायचं. मी खंबीर आहे. हा, जोपर्यंत करते तोपर्यंत ताकद येणार. काय असतं आता दिवस बदलले बघा. एकदा आता गरिबांच्या जीवावरती येऊन बसले, काय असतं आता अवघड असतं आता. शेवटी कोणी मला तर ना शब्दच फुटाना, मला हे भरोसाच बसाना. म्हणजे बार बार जे शब्द वापरतो ना मी, की एक दस हे जे लोक म्हणत होते आमचे पोरं, काही पोरं असे होते तीनशे साडेतीनशे पोरं की जिंदगीत त्यांनी यांचं तोंड सुद्धा बघितलेलं नाही, अशा पोरांनी त्यांचं काम केलेलं आहे. असे राज्यातले सुद्धा काही पोरं असे आहेत की ते कधीच मान्य करत नव्हत्या, कधीच मान्य करत नव्हते, कधीच. ते पोरं सुद्धा आयकॉन काय म्हणते त्याला, ते मानायला लागले होते त्यांना, काय म्हणते त्याला आयकॉन का काय.
Hello hello.
हा हा आयकॉन का काय मानायला लागले होते, त्या पोराचे तर थुतारातच हाणले झाला, आता थोबडच फडवून झाले एका चापटीत. काय गरज होती बरं, काय गरज होती अण्णाला हे करायची, काय गरज काय पडली होती? समाजाने भरभरून मतदान दिलं तर समाजाने भरभरून सगळे कुठाने केलं, ते काय गरज होती हे करायचं? आता दुटप्पीपणा ह्यो लय भयान दिसायला लागला त्यांच्यापेक्षाही, करणाऱ्यांपेक्षाही. गोड बोलून काय म्हणतात ना, गुळाची सुरी म्हणली जायचं बघा खेड्यापाड्यात पहिल्यांदी, गुळाची सुरी ते नरड कापलं याला हे म्हणते तो. पण मा काय भराचा बसा ना बडे हो आणखी नाही मला काय खरं वाटत, मला वाटतं हे शॉकिंग असं काहीतरी मोघम बातम्या लावल्या का मी स्वप्नात आहे, दोन ते थोबाडात आणून बघा माय, मी जाग आहे का झोपी ते.
लाईव्ह सुरू.
लाईव्ह चालू आहे ना.
मी नाही मी नाही मी नाही माझ्यापेक्षा माझ्या समाजानं एवढा विश्वास टाकला होता, एवढा की न्याय मिळणार, सरकारला मुजिणार नाही, कोणाला मुजिणार नाही, पण हा धस अण्णा फुल ताकदीनं लढणार असा विश्वास गोरगरिबांनी साहेब टाकला होता. साहेब तुम्ही कोणाला फसवा, पंतप्रधानाला फसवा, मुख्यमंत्र्यांना फसवा, पण गोरगरिबांना जर फसवलं आणि त्यांचं जर अन्नात माती काढली तर पिढ्यांना पार ते शाप शिवाय देतात, ते कधीच जवळ नाही करत. हा, डोळ्यात पाणी असतं त्यांच्या, कुणी अश्रू पुसायला नसतं. मग जातीचा कोणच्या गरीब असू द्या, हा त्याला अश्रू पुसणारा एखादच दैवत उठतं आणि एखादाच माणूस उठतो, तसा हा नेता उठला होता तर वाटलं होतं की बाबा अरे, पण आता लय आता काय झालंय काय नाही <laughs> अवघड आहे.
हो ना.
आता कशासाठी भेटले हे माहित नाही, मी माहिती घेतो, एखादा माझा चुकीचा शब्द जाऊ नये पुन्हा पुन्हा, किंवा गैरसमज पण होऊ नये माझा सुद्धा, मी जरा माहिती घेतो आणि त्याच्यानंतर पुन्हा बाईट दे.
पाटील लाईव्ह सुरू.
ते चुकले असतील तर समाज माफ नाही करणार त्यांना मग.
पाटील
जी जी दादा जी, ओके
हा बोलतायत ना?
जी.
हा हा बोलताय. हा.